नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. उद्या आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. तर उद्या आलेले आहे संकष्ट चतुर्थी, माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची होईल तितकी सेवा, त्यांची सेवा, उपासना, पूजा आपल्याला करायची असते. तर या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, पंचोपचारी पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, दूध आणि पाण्याने त्यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे, दुर्वा दुर्वा अर्पण करायचे आहे, त्यासोबतच लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. तर या सर्व वस्तू गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि या दिवशी जर आपण त्यांना या वस्तू अर्पण केल्या तर गणपती बाप्पा हे आपल्यावर प्रसन्न होतात. यासोबतच उद्या दिवसभर आपल्याला गणपती बाप्पांची सेवा, स्तोत्र, मंत्रपठण करायचे आहे. रोज आपण देवांना आंघोळ घालतो तेव्हा रोजच्या पूजेमध्ये प्रथम आपण गणपती बाप्पांना मान द्यायला पाहिजे. तर प्रत्येक कोणतीही पूजा असो, प्रथम मान हा गणपती बाप्पांचाच असतो. त्यामुळे उद्याही प्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवरच अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना गणपती अथर्वशीर्षाचे पठण करा आणि त्यानंतर तुम्ही देवघरामध्ये किंवा बाजूला देखील चौरंगावर किंवा पाटावरती गणपती बाप्पांना स्थापन करून त्यांची पूजा करू शकता. तर खाली थोड्याशा अक्षता टाकून त्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. आणि गणपती बाप्पा हे एकमेव देवता आहे, पुरुष देवता आहे, ज्यांना तुम्ही ओलं कुंकू लावू शकता आणि इतर पुरुष देवतांना तुम्ही फक्त अष्टगंध लावू शकता किंवा गुलाल लावू शकता. त्यामुळे गणपती बाप्पांना ओलं कुंकू लावा आणि अखंड अक्षता आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तर कोणत्याही पूजेमध्ये अक्षता या आपण वापरत असतो, पण या अक्षता तुटलेल्या घेऊ नये. तर प्रत्येक पूजेमध्ये अक्षता या अखंड असाव्या, यामुळे गणपती बाप्पा आणि इतर कोणतेही देवता हे आपल्यावर प्रसन्न होतात. यामुळे आपल्याला कोणत्याही प्रकारचे दोष लागले जात नाही. तर अशा ज्या काही छोट्या मोठ्या चुक चुका आहेत तर त्या अवश्य आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे, पाळायच्या आहेत. त्यामुळे आपली व आपल्या घराची व आपल्या मुलांची प्रगती होईल. त्यांच्या शैक्षणिक आणि नोकरीमध्ये येणारे जे काही अडथळे असतील, अडचणी असतील तर त्या देखील दूर होतील. आपल्या घरावर येणारे अडथळे, सर्व संकट दूर होतील. तर उद्या आपल्याला गणपती बाप्पांना काही वस्तू अर्पण करायच्या आहे, त्यासोबतच एकवीस दुर्वांचा एक उपाय देखील करायचा आहे. तर तो कसा आणि केव्हा करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर उद्या गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल आणि मोदका मोदकाचा नैवेद्य हा आवर्जून अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला दुर्वा, आणि यासोबतच दोन महत्त्वाच्या वस्तू या गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहे. तर त्या आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच या वस्तू अर्पण करायच्या आहे, कारण घरापेक्षा मंदिरामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक लहरी असतात आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. आणि मंदिरामध्ये जाऊन आपण हा उपाय केला तर आपल्याला त्याचे फळ देखील नक्कीच मिळते. तर बघा, गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये दुर्वा या वापरल्या जातात आणि त्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण मानली जाते. दुर्वा या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला दुर्वांचा हा उपाय करायचा आहे. तर दुर्वांमुळे सर्व बाधा दूर होतात, घरामध्ये सुख शांती नांदते. तर गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये आपण अनेक साहित्यांचा वापर करत असतो, पण त्यामध्ये गणपती बाप्पांना दुर्वांचा दुर्वा या खूप प्रिय आहेत आणि मनोभावे तुम्ही जर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या तर गणपती बाप्पा हे लवकर प्रसन्न होतात. नवीन आणि ताज्या दुर्वा आपल्याला अर्पण करायच्या आहेत. तर हा उपाय आप आई वडील किंवा मुलांनी स्वतः केला तरीही चालेल. मुलं बाहेर गावी असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांना त्यांच्या करिअरमध्ये यश मिळावं म्हणून हा उपाय करायचा आहे. तर आई वडील दोघांपैकी कोणीही हा उपाय करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला एकवीस दुर्वा आणि लाल फूल आपल्याला घ्यायचं आहे. यासोबतच एकवीस शमीचे पत्र देखील आपल्याला घ्यायचे आहेत. एकवीस शमीच्या प शमीपत्रांची आपल्याला जुडी घ्यायची आहे आणि हे सर्व घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मुलांना सोबत मुलांना देखील घेऊन जायचं आहे. आणि नसतील मुलं, दूरगावी असतील, शिक्षणासाठी गावी बाहेर गावी असतील तर तुम्ही स्वतः आईने स्वतः गेले तरीही चालेल. तर हे सर्व साहित्य आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि मंदिरामध्ये आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर बसून ओम गणगणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तर यामुळे या सर्व वस्तू अभिमंत्रित होतील आणि तुमची जी काही मनोकामना असेल तर ती बोलून हे साहित्य गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि हे करत असताना मनोभावे आपल्याला करायचं आहे. तर हा उपाय प्रत्येक चतुर्थीला देखील तुम्ही करू शकता. मुलांच्या कल्याणासाठी हा उपाय करायचा आहे आणि या दरम्यान काही चुका टाळायच्या आहेत आपल्याला. तर बघा, दुर्वा या आपल्याला गणपती बाप्पांच्या पोटाच्या जवळ अर्पण करायच्या आहे आणि तसेच गणपती बाप्पांना पेढे किंवा बुंदीचे लाडू किंवा मोदक देखील तुम्ही अकरा या प्रमाणामध्ये गणपती बाप्पांना अर्पण करू शकता आणि थोड्या वेळ ठेवून तिथेच तुम्ही सर्वांना प्रसाद म्हणून या हे वाटू शकता. तर अवश्य उद्या माघ माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थीला तुम्ही एकवीस दुर्वांचा हा उपाय करून बघा. या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करा. नक्कीच तुमच्या मुलांच्या सर्व समस्या संपतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये येणारे सर्व अडथळे देखील दूर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.